नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला बनवायची आहे मेथीची भाजी. मेथीची भाजी ताजी अशी भाजी आहे मेथीची. दोन जुड्या होत्या, निसून घेतलेल्या आहे आणि स्वच्छ पाण्याने आपल्याला धुवून घ्यायची आहे. त्यापूर्वी आपल्याला पाण्यात ठेवून द्यायची आहे 2-3 मिनटं, म्हणजे अशी धूळ वगैरे माती असली तर पटकन निघायला मदत होते. आणि त्याच्यानंतर आपल्याला 2-3 पाण्याने खळबळून धुवायची आहे. मेथीची भाजी म्हटली का मुलांना आवडत नाही, पण तुम्ही ही लसणातली मेथीची भाजी करून तर पहा, अगदी न आवडणाऱ्यांना सुद्धा लहान मुलंसुद्धा खातील इतकी भारी आपली मेथीची भाजी होते. आता झालेली आहे धुवून आणि चाळणीत काढून घेतलेली आहे पाणी निथळायला. आता एक भांडं ठेवायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तेल थोडं गरम झालं का फक्त आपल्याला जिरं टाकायचं आहे, मोहरी टाकायची नाही. मोहरी टाकल्याने मेथीच्या भाजीचा स्वाद अलगच येतो, पण जिरं टाकल्याने अगदी मस्त लागते. आणि आपण लसूण भरपूर घालायचा आहे, तो पण ठेचून, हिरव्या मिरच्या त्यासुद्धा कापून, वाटून आपल्याला काहीही घालायचं नाही. आता लसूण आणि हिरवी मिरची घातल्यानंतर आपल्याला मीठही घालायचं आहे. मैत्रिणींनो, मीठ का घालायचं आहे ते सुद्धा तुम्हाला सांगते. आपला लसूण मिरचीला चांगला स्वाद तर येतो मिठाचा, पण आपली मेथीची भाजी आपण घालून घ्यायची आता, म्हणजे त्या मेथीच्या भाजीला पाणी सुटतं आणि ते पाणी आपल्या भाजीला शिजायला मदत होते. आता सगळी भाजी घालून घेतलेली आहे. हिरवीगार भाजी कशी राहणार आणि काळी न पडणारी ही ट्रिक आहे, तुम्ही नक्की करून पहा. आणि झाकण आपल्याला अजिबात ठेवायचं नाही. उलटी पालटी करा म्हणजे आपल्या भाजीला छान पाणी सुटतं आणि भाजी आळते. आळते म्हणजे भाजी कमी होते. हे पहा, भाजीला वाफ लागली का भाजी कमी होते. टोप भरलेली भाजी अगदी थोडीशी शिजून होणार. आणि आपल्याला त्याच्यात काय काय सामग्री घालायची अजूनही ते पुढे पाहत राहा व्हिडिओ संपूर्ण, म्हणजे तुम्हाला कळेल. मैत्रिणींनो, मेथीची भाजी कडू न होता, कलर न बदलता ट्रिक आहे, ती नक्की करून पहा. आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. तुमच्या मैत्रिणीशी सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा लसणातल्या भाजीचा. अगदी भारी होते, तोंडाला चव देणारी. भाकरीबरोबर खा, चपातीबरोबर खा, तोंडी लावायला सुद्धा खाऊ शकता किंवा नैवेद्याला सुद्धा ही भाजी तुम्ही ठेवू शकता जर लसूण खात असला तर.
आणि नैवेद्याला ठेवायची असली तर लसूण नाही टाकला तरीही चालेल. आता 2 चमचे आपल्याला खोवलेला ओला नारळाचा किस टाकायचा आहे. खोबरं, ओलं खोबरं म्हणजे त्याची भारी चव येते. आपल्याला शेंगदाणे वगैरे काही घालायचे नाही तरीसुद्धा आपली भाजी चवीला अप्रतिमच लागणार आहे. आता खोबरं घातल्यानंतर आपण हलवून घेतलेलं आहे, सगळं मिक्स करून घेतलेलं आहे खोबरं. अजूनही काही जिन्नस घालायचे आहे, पहा पुढे. खोबऱ्याचा चव छानच येतो, पण आता हे घालणार आहे भाजलेल्या चण्याचं पावडर. आपले भाजलेले फुटाणे असतात ते थोडेसे मिक्सरला बारीक करून घ्या आणि त्याची पावडर घाला, किंवा तुमच्याकडे ते नसले तर आपलं घरातलं चण्याचं पीठ ते सुद्धा भुरभुरलं तरीसुद्धा आपल्या भाजीला चव तर चांगलीच येते, पण त्याच्यामध्ये आपल्याला छान असं मिळून येण्यासाठी सुद्धा भारी मदत होते. आपण भाजी चिरलेली नाही किंवा काही नाही, नुसतं हाताने खुडून घेतलेली भाजी आहे ती, अजिबात चिरलेली नाही. ही भाजी अशा प्रकारेच करा, पहा तुम्हाला आवडेलच, नक्कीच करून पहा. परत एकदा सांगते, व्हिडिओ शेअर करा मैत्रिणीशी, त्यांनासुद्धा आवडेल. अगदी भारी भाजी झालेली आहे लसणातली मेथीची भाजी. खूप साऱ्या आजारांवरती सुद्धा उपयोगी आहे. आपले गुडघेदुखी, कंबरदुखी यासाठी सुद्धा मेथीची भाजी खूप उपयोगी पडते. आणि पोटामध्ये काही आपल्या गॅस वगैरे असला तोही कमी करतो.